देशात पुन्हा दहशतवादाचं वादळ घोंगावू लागलंय. हे वादळ मुंबईच्या वेशीवर येऊन पोहोचल्यानं एकच खळबळ उडाली आहे. औरंगाबाद आणि मुंब्रा लिंक असलेल्या काही जणांना संयुक्त कारवाईमध्ये एटीएसच्या टीमनं चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. दिवसभरात सहा ते सात तास ठाण्याच्या एटीएस कार्यालयात मुंब्रा इथल्या नऊ संशयितांना ठाण्याच्या एटीएसनं बेड्या ठोकल्या आहेत. पहा हा खळबळजनक प्रकार.
मुंब्रा बनला आयएसआयएसचा गड. आयएसआयएसचे नऊ समर्थक मुंबई एटीएसच्या ताब्यात. दहशतवाद विरोधी पथकाची सात तास कारवाई. मध्यरात्री तीन वाजता ठाणे आणि मुंबई एटीएसची कारवाई. देशविरोधी कार्यात सहभाग असल्याचा दाट संशय. ही दृश्य पहा. याच इमारतींमध्ये जेव्हा ठाणे एटीएसनं छापेमारी सुरू केली तेव्हा परिसरातली शांतता भंग झाली. ठाण्यातील मुंब्रा परिसरात कौसा भागात असलेल्या सागर अपार्टमेंटमधून पोलिसांनी मजर शेख या तरुणाला ताब्यात घेतलं. मजरसह इतर तिघांनाही ठाणे एटीएसनं ताब्यात घेतलंय.
एटीएसने ज्या नऊ लोकांना अटक केलेली आहे त्याद्वारे एक मोठा खुलासा झाला आहे. हे नऊ जण एक केमिकल केमिकल असा एक बॉम्ब टाईप ते बनवणार होते, एक विष बनवणार होते आणि त्याचा प्रयोग सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक जमतात त्या ठिकाणी ते त्याचा प्रयोग करणार होते. पाणी आणि अन्नाद्वारे त्याचा प्रयोग करणार होते. प्रामुख्याने जो कुंभमेळा भरला आहे त्या ठिकाणी त्याचा वापर करणार होते का याचा देखील सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे हे नऊ जण जे आहेत हे डायरेक्ट आयसीच्या संपर्कात होते.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एटीएसनं जोरदार कारवाईला सुरुवात केली. मुंब्रा आणि औरंगाबादमध्ये अतिरेक्यांचे स्लीपर सेल कार्यरत असल्याची माहिती सुरक्षा दलाला मिळाली होती. त्यानुसार मुंबईजवळच्या मुंब्रा आणि औरंगाबाद या भागात एटीएसनं कारवाई करत अनेक ठिकाणी छापे टाकले. यात आयएसआयएसच्या नऊ समर्थकांना ताब्यात घेण्यात आलं. या सगळ्यांकडून आक्षेपार्ह साहित्य सुद्धा जप्त करण्यात आलंय, ज्याचा वापर देशविघातक कृत्यांसाठी केला जाणार होता अशी शक्यता वर्तवली जाते. बेंगलुरूमधील असलेल्या पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया या संस्थेच्या औरंगाबाद इथल्या शाखा प्रमुख सलमानच्या संपर्कात मुंब्रा ठाण्याचे तीन तरुण होते. मोहम्मद मजर शेख, मोहसिन खान, फहाद शहा अशी तरुणांची नावं आहेत. तिन्ही तरुण उच्च शिक्षित आहेत. मोहम्मद मझरच्या घरातून पोलिसांनी सहा मोबाईल्स, दोन सिम कार्ड्स, कागदपत्र, एक लॅपटॉप आणि इतर साहित्य ताब्यात घेतलंय.
मुंब्रा कौसा येथून आम्ही सागर अपार्टमेंटला पोहोचलो आहे. सागर अपार्टमेंटमध्ये हाच फ्लॅट आहे जिथे मजहर नावाचा मुलगा तरुण इकडे राहत होता आणि त्यांच्या जे नातेवाईक आहे किंवा त्यांचे जे कुटुंबाचे लोक आहे ते मीडियासे बोलायला नकार दिले आहे. त्यांना दबाव आहे आणि ते मीडियाशी बोलत नाही, पण हाच घर आहे. फ्लॅटमध्ये टीव्ही नाईनची टीम पोहोचली आहे, आपल्याला दाखवत आहे.
तिघे तरुण संबंधित संस्थेत जाऊन शिक्षा घेत असल्याचा एटीएसला संशय आहे. संबंधित संस्था ही देशविरोधी कार्य करत असल्याच्या संशयातून या तिघांना मुंब्रा इथून तर सलमानला औरंगाबादमधून ताब्यात घेत मुंबई एटीएसच्या स्वाधीन करण्यात आलंय. मात्र अटक आरोपी मजरच्या घरच्यांनी तो निर्दोष असून त्याला फसवल्याचा आरोप केलाय.
तीन बजे कुछ आए थे वो लोग, मतलब कुछ बता रहे नहीं थे स्टार्ट स्टार्ट में. बोले बाद में कि ए टी एस से आए हम लोग, एंटी terrorist स्क्वाड से.
जी, क्या पूछ रहे थे यहाँ पे?
बताए तो कुछ भी नहीं वो लोग, खाली बस मतलब घर का पूरा एक एक चीज़ मतलब निकाले, डॉक्यूमेंट ये वो सब पूरा, बुक्स वो सब कुछ भी नहीं छोड़ा, सब चेक किए,
और क्या ले गए साथ में?
सब लेके गए. घर का एक भी फ़ोन नहीं रखे वो लोग ने, लैपटॉप ये सब एक भी चीज़ नहीं रखी, मतलब किससे हम लोग कांटेक्ट ही नहीं कर सकते.
यू ए पी ए एक्ट के तहत सेक्शन अठारह, बीस, अड़तीस एवं उनतीस के तहत अपराध दर्ज किया गया है. साथ ही कलम एक सौ बीस बी भारतीय दंड विधान एवं एक सौ पैंतीस महाराष्ट्र पुलिस कायदा के सेक्शंस इसमें लगाए गए हैं. आठ आरोपियों को माननीय न्यायालय ने पाँच फरवरी तक पुलिस हिरासत में भेज दिया गया है. आगे की छानबीन चालू है.
औरंगाबाद आणि मुंब्रा लिंकचे दहशतवाद आणि ISIS कनेक्शन नेमकं काय आहे याचाच महाराष्ट्र एटीएस आता तपास करते आणि त्यांनी माध्यमांशी बोलण्यास मात्र नकार दिलाय. पण या कारवाईनं मुंब्र्यात दहशतवाद्यांचा अड्डा बनू पाहतोय का असा संशय व्यक्त केला जातोय. Ganesh Thorat, T V nine Marathi, Thane.